तुम्हाला जर लाखोंच्या पगाराची नोकरीची ऑफर आली तर तुम्ही काय कराल? हातात असलेलं लाखोंचं पॅकेज सोडून कुणी दुसरा मार्ग धरत असेल तर तुम्ही काय म्हणाल? आणि तो दुसरा मार्ग देशसेवेसाठी असेल तर तुमचं म्हणणं काय असेल? अगदी हाच प्रश्न एका तरुणासमोर उभा राहिला आणि त्यानं देशसेवा निवडत I P S होणं पसंत केलं. या तरुणाचं नाव आहे archit chandak. Nagpurच्या Archit Chandakनं पहिल्याच प्रयत्नात U P S C परीक्षेत यश मिळवलं आणि आज तो नागपूरचा पोलीस आयुक्त या पदावर कार्यरत आहे. पण लाखोंचं पॅकेज त्यांनी का नाकारलं, पाहूया. खरं तर I A S आणि I P S सारख्या मोठ्या पदांवर पोहोचण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतात, पण काहींना हे यश सहज मिळतं. archit chandak अशांपैकीच एक. archit chandak यांचा जन्म महाराष्ट्रातल्या नागपूरमध्ये झाला. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असलेल्या अर्चितनं दोन हजार बारा साली जेईईची परीक्षा दिली आणि शहरात अव्वल क्रमांक मिळवला. देशातल्या सर्वात प्रतिष्ठित संस्थेत प्रवेशही मिळवला. दिल्लीतल्या I I T मधून अर्चित यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये बी टेक पदवी घेतली. त्यानंतर वर्षाला पस्तीस लाख रुपये पगाराची नोकरी अर्चित समोर चालून आली. पण मनात कुठेतरी देशसेवेची इच्छा असणाऱ्या अर्चित यांनी मोठ्या पगाराची ही नोकरी थेट नाकारली आणि सरकारी सेवेत जाऊन देशासाठी काम करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. बीटेक पूर्ण केल्यानंतर त्यांनी नागरी सेवा परीक्षेची तयारी सुरू केली. दोन हजार अठरा मध्ये अर्चितनं पहिल्याच प्रयत्नात U P S C परीक्षा उत्तीर्ण केली आणि ऑल इंडिया एकशे चौऱ्याऐंशीवी रँक मिळवली. या मोठ्या यशानंतर त्यांना भारतीय पोलीस सेवा म्हणजे I P S cadre मिळालं. पहिली पोस्टिंग भुसावळमधल्या बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये स्टेशन हाऊस ऑफिसर म्हणजेच एस एच ओ म्हणून झाली. archit chandak यांना यानंतर प्रमोशन देण्यात आलं आणि नागपूरमध्ये पोलीस उपायुक्त म्हणजे डी सी पी या पदावर त्यांची नियुक्ती झाली. लाखोंची नोकरी सोडणाऱ्या अर्चित यांना अभ्यासासोबतच बुद्धिबळ खेळाची आणि फिटनेसचीही आवड आहे. त्यांनी बेचाळीस किलोमीटर मुंबई मॅरेथॉनही पूर्ण केली आहे. दरम्यान archit chandak यांनी U P S C batchmate I A S Saumya Sharma यांच्याशी विवाह केलाय. त्यामुळं पती पत्नी दोघेही देशसेवेत रुजू आहेत.